पोलिसांच्या आदेशाने पुढील वाहतूक पूर्ण बंद करण्यात आलेली आहे.
09804330 किंवा 02532313 आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या अद्ययावत उपचार पद्धतीसह देशातल्या आघाडीच्या IVF सेंटरमध्ये उपचारासाठी संपर्क.
जीवाशी खेळू नका.
सुरक्षित आणि सुखकर प्रवास ST बसनेच करावा.
आणि 10 लाख अशी भव्य बक्षीसही ठेवण्यात आलेली आहे. हे केवळ अभियान नाही, ही एक मोठी चळवळ करायची. स्वच्छ सुंदर प्रवास.
पावभाजी बिर्याणी अथवा सांबार, जेवण बसने एक नंबर.
तर मराठा आंदोलकाच्या नंतर आता बस सेवा बंद करण्यात आलेला आहे. काय पावलं तुम्ही उचलतायत आणि किती बसेस आता या ठिकाणाहून बंद करण्यात आल्या?
सध्या मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही बसेस, रापो बसेसची तोडफोड किंवा रापो प्रवासी यांना कोणी जखमी किंवा हे होऊ नये यासाठी सध्या सुरक्षितता लक्षात घेऊन आणि पोलीस प्रशासनाच्या आदेशानुसार आम्ही सध्या सर्व मार्गावर जाणाऱ्या बसेस सध्या बंद केलेल्या आहेत.
डेपोमधून किती गाड्या बंद केलेल्या आहेत आणि कुठकुठच्या गाड्या बंद केल्या?
डेपोमधून जाणारे सगळ्या 9 वाजेपर्यंत माझ्या आगारामधून पूर्ण बसेस ह्या म्हणजे गेलेल्या आहेत. त्याच्यानंतर 9च्या नंतर पोलीस प्रशासनाच्या आदेशानुसार पुणे, नाशिक, जळगाव, जालना, बीड, पैठण या सर्व मार्गावरील वाहतूक सध्या बंद केलेली आहे.
कधीपर्यंत आहे?
जसं पोलीस मुख्यालयातून किंवा पोलिसांचे जसे आदेश येतील, ग्रामीण पोलिसांचे वाहतूक चालू करा, त्या पद्धतीने आपण वाहतूक चालू करणार आहोत.
सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून काय पावलं समोर उचलले?
सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आपल्या ज्या काही बस आहेत, जे काही तिथं रस्त्यामध्ये आपले चौकशी कक्ष आहेत किंवा बस स्थानकं आहेत, त्या ठिकाणी बसेस आपल्या ह्या थांबवून ठेवलेल्या आहेत. तसेच या सिटी अंतर्गत क्रांतिचौक पोलीस स्टेशन या ठिकाणून आम्ही पोलीस बंदोबस्त मागवलेला आहे.
नाव?
मी संतोष नजन, स्थानक प्रमुख, मध्यवर्ती बस स्थानक, छत्रपती संभाजीनगर.